जय हिंद, जय महाराष्ट्र. के के लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण आलेलो आहोत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे तरुण तडफदार उमेदवार आदरणीय डॉक्टर राजेंद्र शिंगणे साहेबांच्या निवासस्थानी आपण आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की आज साहेबांचा वाढदिवस आहे आणि साहेबांना भरघोस शुभेच्छाचा वर्षाव साहेबांवर होतोय. के के लाईव्ह परिवाराच्या वतीनं साहेब आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि के के लाईव्ह दर्शकांना दोन शब्द आपल्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी संबोधित करावे.
Thank you. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, रिपाई या अनेक पक्षांना पाठिंबा दिलेला उमेदवार म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवतो. आज माझा वाढदिवस आहे. अनेक जिल्ह्यातील, जिल्ह्याच्या बाहेरील लोकांनी, माझ्या चाहत्यांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी सकाळपासून फोन करून, मेसेज करून मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी सुरुवातीला त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. निवडणूक लोकसभेची आहे, देश पातळीवरची ही निवडणूक या ठिकाणी होत असताना जिल्ह्याच्या एका वेगळ्या पद्धतीनं जाणारी ही निवडणूक आहे. बुलढाणा जिल्हा हा राष्ट्रमाता जिजाऊचं जन्मस्थान म्हणून ओळखला जाणारा जिल्हा, संत गजानन महाराजांची पावनभूमी म्हणून ओळखला जाणारा हा जिल्हा आणि त्याचबरोबरीनं एक मोठा भौगोलिक विस्तार असलेला हा जिल्हा प्रामुख्यानं आहे. आणि या जिल्ह्यामध्ये काम करत असताना या जिल्ह्याचे अनेक प्रश्न आज माझ्या डोळ्यासमोर प्रामुख्यानं आहेत. आणि शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कामगार कर्मचारी असतील, समाजामध्ये राहणारे विविध घटक असतील, या घटकांचे प्रश्न, त्याचबरोबरीनं वाढत असलेली बेरोजगारी आणि तरुणांचे प्रश्नसुद्धा आज मा माझ्या डोळ्यासमोर प्रामुख्यानं त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जर लोकांनी निवडून दिलं, मी जर खासदार झालो तर निश्चितपणे केंद्र सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भात ज्या ज्या योजना केंद्राच्या माध्यमातून आणता येईल त्या पूर्णपणे आणण्याचा प्रयत्न हा पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी राहील आणि जिल्ह्याच्या विकासासंदर्भात मी कटिबद्ध राहील, एवढंच एक वचन आज माझ्या या वाढदिवसाचा औचित्य साधून मी बुलढाणा जिल्ह्यातील मतदारांना देतो.
के के लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तळागाळामध्ये फिरत असतो, जनसामान्यांपर्यंत पोहोचत असतो. ॲडव्होकेट ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुमार दुबे यांचं राजकीय विश्लेषण कालच मी के के लाईव्हच्या माध्यमातून घेतलं. त्यांनी त्यामध्ये रोखठोक भाष्य केलं आणि आरोपही केलेला आहे की शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागलेले नाही, जिल्ह्यामध्ये चांगला प्रकल्प मोठा आलेला नाही आणि रेल्वेचा प्रश्न सुटलेला नाही. या संदर्भामध्ये आपण आपला चेहरा हा उमेदवारी चेहरा दिल्लीमध्ये जाणार, त्या संदर्भामध्ये आपण हा आवाज तिथपर्यंत कसा पोहोचवणार जनतेपर्यंत, हे के के लाईव्ह दर्शकांना या ठिकाणी सांगावं.
ते मी मगाशी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये आपण जे सांगितलं की ही गोष्ट खरी आहे की खरं म्हटलं तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, शेतीवरची सुद्धा त्याच्यामध्ये प्रामुख्याने शेतीच्या संदर्भातल्या समस्या ज्या आहेत त्याही सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. केंद्र शासन, राज्य शासन अनेक पद्धतीनं कर्जमाफीच्या घोषणा करतायत, अनुदानाच्या संदर्भातल्या घोषणा त्या ठिकाणी करतायत, मदतीच्या घोषणा करतायत, पण त्या शेतकऱ्यांपर्यंत दुर्दैवानं पोहोचत नाही आहेत, ही सुद्धा वस्तुस्थिती त्या ठिकाणी. त्यामुळे शेतकऱ्याच्या अडचणी वाढत आहेत आणि दुष्काळ सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्या जिल्ह्यामध्ये सातत्यानं त्या ठिकाणी पडतो. पुढच्या काळामध्ये मी या जिल्ह्यातल्या ज्या एम I D Cs आहेत त्यांचा अभ्यास मी प्रामुख्याने केलेला आहे. उद्योग निर्माण करायचा असेल तर शासनाच्या मदतीशिवाय उद्योग निर्माण करणं अवघड आहे, कारण बुलढाणा हा थोडा रिमोट प्लेसला त्या रिमोट प्लेसला त्या ठिकाणी पडतो. रेल्वेचं जाळं या ठिकाणी नसल्यामुळे या ठिकाणी उद्योगसुद्धा, खाजगी उद्योगसुद्धा त्या ठिकाणी लवकर येत नाही. खामगाव, मलकापूर, नांदुरा ही रेल्वे लाईन, शेगाव ही रेल्वे लाईनवर आपले गावं त्या ठिकाणी आहेत. खामगाव आणि मलकापूर थोडं बऱ्यापैकी विकसित झालं आहे, पण जो घाटावरचा भाग आहे, मग मेहकर असेल, सिंदखेडराजा, देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा हे अनेक तालुके इथे एम I D सीच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये प्रयत्न करावे लागतील. जाणीवपूर्वक शासनाच्या मा-, मा-, पाठीमागं लागून इथे छोटी मोठी कारखानदारी निर्माण करून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्या लागणार आहेत.
साहेबांनी या ठिकाणी आपल्या जन्मदिवसानिमित्त रोखठोक भाष्य या ठिकाणी केलेलं आहे. साहेब, आपल्याला वाढदिवसाचा पुनश्च एकदा के के लाईव्ह परिवाराच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक कोटी शुभेच्छा. आपल्या भावी वाटचालीस कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. Thank you, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
Thank you.